नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर आणि समाज कल्याण विभाग या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, संगणकाचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहे A Charles Babbage, B Bill Gates, C Steve Jobs, D Alan Turing. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चार्ल्स बॅबेज. संगणकाचा शोध चार्ल्स बॅबेज यांनी लावला. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, CPUचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन आहे A central processing unit, B central program unit, C central power unit, D central printed unit. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. CPUचा पूर्ण अर्थ आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, संगणकाचा मेंदू म्हणून कोणत्या भागास ओळखले जाते? ऑप्शन आहे A RAM, B hard disk, C CPU, D motherboard. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी CPU. संगणकाचा मेंदू म्हणून CPU या भागास ओळखले जाते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, बायनरी प्रणालीमध्ये कोणते अंक वापरले जातात? ऑप्शन आहे ए 0 आणि 1, बी 1 आणि 2, सी 2 आणि 3, डी 3 आणि 4. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 0 आणि 1. बायनरी प्रणालीमध्ये 0 आणि 1 हे अंक वापरले जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, RAM RAM म्हणजे काय? तर ऑप्शन आहे A random access memory, B read access memory, C read and modify, D read and move. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A random access memory. RAM म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
संगणकात प्राथमिक मेमरी कोणती असते? ऑप्शन आहे ए रॅम आणि ROM, B hard disk, C pen drive, D CD/DVD. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए रॅम आणि रोम. संगणकात प्राथमिक मेमरी RAM RAM आणि ROM Rome असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. संगणकाचा पहिला प्रोग्रॅम कोणत्या भाषेत लिहिला गेला? ऑप्शन आहे A C language, B Python, C machine language, D assembly language. तर उत्तर आहे ऑप्शन सी मशीन लँग्वेज. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये नवा दस्तऐवज उघडण्यासाठी कोणता शॉर्टकट की वापरला जातो? ऑप्शन आहे A Control+N, B Control+O, C Control+S, D Control+P. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए Control+N. Microsoft वर्डमध्ये नवा दस्तऐवज उघडण्यासाठी Control+N shortcut key वापरला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. संगणकात फायली कायमस्वरूपी साठवण्यासाठी कोणता घटक वापरला जातो? ऑप्शन आहे A RAM RAM, B hard disk, C cache memory, D registered. तर उत्तर आहे ऑप्शन बी हार्ड डिस्क. संगणकात फायली कायमस्वरूपी साठवण्यासाठी हार्ड डिस्क हा घटक वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. संगणकाचा सर्वात लहान घटक कोणता आहे? ऑप्शन आहे A byte, B bit, C nibble, D word. तर उत्तर आहे ऑप्शन बी बीट. संगणकाचा सर्वात लहान घटक आहे बीट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. ROM Rome म्हणजे काय? तर ऑप्शन आहे read only memory, B random output memory, C random online memory, D read over memory. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A read only memory. ROM म्हणजे रीड ओनली मेमरी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
संगणकाचा पहिला इलेक्ट्रॉनिक प्रकार कोणता होता? खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि ऑप्शन क्रमांक ए हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. CPUमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? ऑप्शन आहे ए ALU आणि control unit, B RAM RAM आणि हार्ड डिस्क, सी कीबोर्ड आणि मॉनिटर, डी मदरबोर्ड आणि पॉवर सप्लाय. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ALU आणि कंट्रोल युनिट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. संगणक प्रोग्रॅमिंगमध्ये बग म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए हार्डवेअर खराबी, बी सॉफ्टवेअर चूक, C web page design, D संगणकाची गती. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सॉफ्टवेअर चूक. संगणक प्रोग्रॅमिंगमध्ये बग म्हणजे सॉफ्टवेअर चूक. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. संगणक नेटवर्किंगमध्ये LAN लॅनचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन आहे A local area network, B large area network, C low access network, D linked active network. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लोकल एरिया नेटवर्क. संगणक नेटवर्किंगमध्ये LAN लॅनचा पूर्ण अर्थ आहे लोकल एरिया नेटवर्क. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. कोणता इनपुट डिव्हाइस आहे? ऑप्शन आहे A printer, B monitor, C keyboard, D speaker. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कीबोर्ड. कीबोर्ड हा इनपुट डिव्हाइस आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. Ctrl+V या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे A cut, B copy, C paste, D save. तर उत्तर आहे option C paste. Ctrl+V या शॉर्टकट कीचा उपयोग पेस्ट करण्यासाठी केला जातो. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
संगणकातील डेटा कशाच्या स्वरूपात साठवला जातो? ऑप्शन आहे A decimal system, B hexadecimal system, C binary system, D octal system. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बायनरी सिस्टीम. संगणकातील डेटा बायनरी सिस्टीम या स्वरूपात साठवला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. संगणकाच्या वेगाचे मोजमाप कशात केले जाते? ऑप्शन आहे A MBPS, B GHz, C RPM, D DPI. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, GHz. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. क्लाउड कॉम्प्युटिंग म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए डेटा नेटवर्किंग तंत्रज्ञान, B internet gaming, C hardware उपकरण, डी वेब ब्राउझिंग टूल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डेटा नेटवर्किंग तंत्रज्ञान. क्लाउड कॉम्प्युटिंग म्हणजे डेटा नेटवर्किंग तंत्रज्ञान होय. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.